नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये काय बदल पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुकला पण आपण फॉलो करू शकता. तर चला तर पाहू की आज फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या झेंडूसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. तर एक ते दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला आज झालेला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या आस्टरसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीवरच्या कलकत्ता झेंडूसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेवंतीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवंतीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळते. पासलीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पासलीसाठी साधारणतः चार रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पासलीचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती बरेच दिवसापासून कमी असलेले पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डबल स्टिक गुलछडीसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये सिंगल गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिक पाहायला मिळते. ब्ल्यू डीजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डी ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून ब्ल्यू डीजीचे देखील दर पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात जरबेराची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
लाल गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर कलरमध्ये असलेल्या गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. तर कलर दो गुलाबचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून चांगले पाहायला मिळतात. पिंक डेजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक डेजीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून पिंक डेजीचे दर पाहायला मिळतात. जिप्स फुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्स फुलासाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून जिप्स फुलाचे दर पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर कामिनीसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून टेटसचे दर पाहायला मिळतात.